राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया दिनविशेष या सदरातील वैशाख शुद्ध चतुर्दशी या दिवशी असणाऱ्या नृसिंह जयंती विषयीची माहिती. नृसिंह अवतार हा विष्णूंच्या दशावतारांपैकी चौथा अवतार मानला जातो. हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू हे दोघे सख्खे भाऊ होते. त्यांच्या क्रूरतेमुळे सर्व देवदेवता त्रासून गेले होते. त्यामुळे भगवान विष्णूंनी हिरण्याक्षाचा वराह अवतार घेऊन वध केला. आपल्या प्रिय लहान भावाचा वध झालेला पाहून हिरण्यकश्यपू अत्यंत संतापला. त्यानं सर्व सभेसमोर आपलं शूळ वर उचललं आणि सर्व दानवांना आज्ञा केली की तुम्ही पृथ्वीवर जा आणि जो जो दान, तप, यज्ञ याद्वारे विष्णूची आराधना करेल त्याचा नाश करा. तसंच त्यानं त्यावेळेला शपथ घेतली की मी सुद्धा जेव्हा आपल्या शूळानं त्या विष्णूचा कंठ फोडून त्याच्या रक्तानं माझ्या प्रिय बंधूचं तर्पण करीन तेव्हाच माझ्या मनाला शांती होईल. त्याची आज्ञा मानून सर्व दानवांनी पृथ्वीवर धुमाकूळ घातला. हिरण्यकश्यपूनं अमरत्व मिळवण्यासाठी मंदार पर्वतावर खडतर तपश्चर्या करण्यास प्रारंभ केला. एका निर्जन दरीमध्ये पायाच्या एका अंगठ्यावर उभं राहून हात वर करून तपश्चर्या सुरू केली. काही दिवसांनी त्याच्या मस्तकातून धूर निघू लागला. भूमीला थरकाप सुटला. सर्व देवांनी ब्रह्मदेवाकडे धाव घेतली आणि विनवणी करू लागले. तेव्हा ब्रह्मदेव हिरण्यकश्यपूकडे गेले. त्यावेळी त्याचं शरीर वारूळ, गवत, वेळूची बेटं यांनी आच्छादून गेलं होतं. त्याच्या शरीरातील रक्त, मांस किड्या मुंग्यांनी खाऊन टाकलं होतं. ही त्याची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेवांनी वर मागण्यास सांगितलं आणि त्यांनी कमंडलूतील पाणी त्याच्या अंगावर शिंपडलं. त्यामुळे त्याचं शरीर पूर्ववत झालं. त्यानं नमस्कार केला. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, कोणताही वर मागून घे. असं म्हटल्यावर त्यानं ब्रह्मदेवांकडे, हे भगवान, तुम्ही उत्पन्न केलेल्या भूतांपासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये. घरात अथवा बाहेर, दिवसा अथवा रात्री, ना अस्त्रानं ना शस्त्रानं, भूमीवर अथवा आकाशात, प्राण्यांकडून, मनुष्यांकडून, देवाकडून, दानवांकडून, पशु यांच्यापासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये असा वर मागितला. ब्रह्मदेवांनी तसा वर त्याला दिला.
पुढे हिरण्यकश्यपू आणि कयाधू या दाम्पत्याच्या पोटी प्रल्हाद अवतीर्ण झाला. प्रल्हाद कयाधूच्या उदरात असताना नारद मुनी कयाधूला बोध करत होते आणि गर्भातून प्रल्हाद हुंकार देत होता. यावेळीच प्रल्हादाला नामाची प्राप्ती झाली. नाम हे प्रल्हादाच्या ठिकाणी कोरलं गेलं, बिंबलं गेलं आणि प्रल्हाद नारायण नारायण म्हणून अवतीर्ण झाला. तो परम विष्णुभक्त होता. लहान असल्यापासून त्याला नारायण नामाचंच वेड होतं. परंतु हे हिरण्यकश्यपूला आवडत नव्हतं, म्हणून तो नारायण नाम उच्चारू नको म्हणून त्याला मारहाण करायचा. परंतु प्रल्हादानं ते नाम कधीही सोडलं नाही. हिरण्यकश्यपूनं त्याला शिक्षणाकरता शाळेत घातलं. तिथल्या शिक्षकांनाही हिरण्यकश्यपूनं या मुलाच्या मुखातून नारायण नाव येता उपयोगाचं नाही अशी तंबी दिली होती. परंतु हा राजपुत्र असल्यानं शिक्षक बाहेर गेले की प्रल्हाद सगळ्या मुलांना घेऊन फेर धरून याप्रमाणे पद म्हणण्यास सांगायचा. गड्यानो घ्या हरीच्या नामा, लिहिता कशासी ओ नामा. सांगतो ऐका एक वर्म, दुर्लभ हे मानुष जन्म. यास्तव करावे सत्कर्म, पहावा भागवती धर्म, दुःखसे प्राप्त होय शर्म. यत्न कशासरे परम, न पावे हरिवाचुनी क्षेमा, लिहिता कशासी ओ नामा. शरण सद्गुरूला जावे, हरिभजनी न चला जावे, हरीचे सगुण रूप पहावे, निर्मळ भावे पुजावे, हृदयी पदपद्म घ्यावे, सर्व हरी असेच समजून, सांडुनी हृदयातील कामा, लिहिता कशासी ओ नामा. आपुल्या हृदयी बसता, न लगे प्रयास त्या भजता, धनसुत जायेची ममता, चरणांबुज नमिता, विठ्ठल नेईल निजधामा, लिहिता कशासी ओ नामा. श्री विठोबा अण्णा दप्तरदार. शिक्षकांनी बरेच प्रयत्न करूनही त्यानं नारायण नाम सोडलं नाही, हे हिरण्यकश्यपूला कळलं. म्हणून त्यानं आपल्या पुत्राचा वध करण्याचं ठरवलं आणि सेवकांना त्यानं प्रल्हादाला उंच कड्यावरून फेकून देण्याची आज्ञा केली. त्यावेळी सेवकांनी तसं केलं असता श्री विष्णूंनी प्रल्हादाला आपल्या कुशीत झेललं. न मरे यास्तव नेला पर्वत शिखरासी लोटीला खोली, परितो निर्भय चित्ती वाहे नारायणासी लाखोली. मोरोपंतांची आर्य आहे ही. कडेलोट करूनही प्रल्हाद जिवंत परत आलेला बघून हिरण्यकश्यपूनं प्रल्हादाला हत्तीच्या पायाखाली दिलं. तसंच मोठ्या सर्पाच्या कोठडीत कोंडलं. परंतु काही उपयोग झाला नाही. शेवटी हिरण्यकश्यपूनं आपल्या कयाधू या पत्नीला वाटीभर विष या कार्ट्याला पाज अशी आज्ञा केली.
वाटी भरी विष दिले प्रल्हादासी, परी तो मानसी निर्भयची. भोगता नारायण केले सप्राशन, झाले से जीवन तुझ्या बळे. नामाच्या चिंतेने विषाचे ते आप, जहाले देखत नारायण. तुका म्हणे तुझे ऐसे बडिवार, सीणला फणीवर वर्णवेना. त्याप्रमाणे विष पाजले तरीही त्याचा काहीही परिणाम प्रल्हादावर झाला नाही. का? तर विष्णूनीच ते विष प्राशन केलं. विष पाजूनही मरण येत नाही म्हटल्यावर प्रल्हादाला एका झोपडीत डांबलं, झोपडी पेटवून दिली, तरीही प्रल्हाद जिवंतच राहिला. अग्नी जाळे परी न जळे प्रल्हाद, हृदयी गोविंद म्हणोनिया. एवढं करून सुद्धा प्रल्हाद मरत नाही म्हटल्यावर हिरण्यकश्यपूनं आपली बहीण होलिकाला प्रल्हादाला अग्नीत जाळून टाकण्याची आज्ञा केली. होलिकेला ब्रह्मदेवानं वर दिला होता की अग्नी तिचं काहीही नुकसान करू शकणार नाही, परंतु तिनं या वराचा अयोग्य गोष्टीसाठी वापर करू नये, केला तर तो निष्फळ होईल. याप्रमाणे होलिकेनं प्रल्हादाला मांडीवर घेतलं आणि बाजूनं अग्नी लावण्यास सांगितलं. आपल्या वराचा अयोग्य वापर झाल्यानं तीच शेवटी या अग्नीत भस्मसात झाली आणि प्रल्हाद आहे तसाच राहिला. हा दिवस म्हणजे होळी पौर्णिमा. हे ऐकल्यानंतर मात्र हिरण्यकश्यपू जास्तच क्रोधायमान झाला. त्यानं सेवकांना प्रल्हादाला दरबारात घेऊन येण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे प्रल्हाद दरबारात आला. हिरण्यकश्यपूनं प्रल्हादाला विचारलं, तुझा विष्णू कुठं आहे? कोपोनिया पिता पुसे प्रल्हादासी, सांग ऋषिकेशी आहे कोठे? येरी वदे काष्ठी पाषाणी सकळ, आहे घननेळ सारिखाची. हा प्रश्न ऐकल्यावर प्रल्हाद म्हणतो, त्वयस्तिच मयस्तिच, तुमच्यात आहे, माझ्यात आहे, सगळीकडे आहे. हे ऐकून हिरण्यकश्यपू त्याला विचारतो, या खांबात आहे का तुझा नारायण? तेव्हा प्रल्हाद म्हणतो, हो, खांबात सुद्धा नारायण आहे. हे ऐकल्यावर हिरण्यकश्यपूनं त्या खांबाला लाथ मारली. खांबावरी लाथ मारिता दुर्जने, स्तंभी नारायण प्रकटला. तुका म्हणे कैचा खांब कडाडला, ब्रह्मा दचकला सत्यलोकी. लाथ मारताच खांब दुभंगला आणि त्या खांबातून अतिभयंकर आवाज बाहेर आला आणि त्यातून नृसिंहरूप प्रगट झालं. हिरण्यकश्यपूला ब्रह्मदेवाकडून मिळालेल्या वरापेक्षा हे रूप वेगळं होतं. त्याला धड मनुष्याचं आणि तोंड सिंहाचं होतं. असं उग्र रूप अवतीर्ण झालं. त्यानं हिरण्यकश्यपूकडं धाव घेतली आणि त्याला आपल्या मांडीवर घेतलं. आपल्या नखानी त्याचं हृदय विदीर्ण केलं आणि त्याचा वध केला.
हिरण्यकश्यपूला दिलेल्या वरानुसार जमिनीवर किंवा आकाशात मरण येऊ नये म्हणून नृसिंहानं मांडीवर घेतलं. मनुष्य, देव, दानव अथवा पशूंकडून मरण येऊ नये म्हणून नृसिंहाचं रूप धारण केलं. शस्त्रानं किंवा अस्त्रानं मरण येऊ नये म्हणून आपल्या नख्यांनी त्याचा वध केला. तसंच घरात अथवा बाहेर मरण येऊ नये म्हणून उंबऱ्यावर आणि दिवसा अथवा रात्री मरण येऊ नये म्हणून संध्याकाळी वध केला. परंतु हे अवतीर्ण झालेलं उग्र रूप शांत कसं व्हायचं असा प्रश्न देव आणि दानवांना पडला. ते सगळे पुन्हा ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेव म्हणाले, हे माझ्यासारख्याचं काम नाही. मग सगळे विष्णूंच्याकडे आले. तेव्हा विष्णू म्हणाले, असलं रूप मला पाहून सुद्धा माहिती नाही. शेवटी शंकरांकडे आले. शंकर म्हणाले, आम्ही रुद्र तर ते अतिरुद्र आहेत. शेवटी विष्णू म्हणाले, ज्या प्रल्हादाकरता हा अवतार झाला आहे त्यालाच पुढे करा, म्हणजे हे रूप शांत होईल. त्याप्रमाणे प्रल्हादाला पुढं केलं. यावेळी नृसिंह विचारताच, प्रल्हादा आणखी काय इच्छा आहे? तेव्हा प्रल्हाद म्हणतो, सद्गती प्राप्त हो मम पितया. एवढं वडिलांनी लहानपणापासून छळून सुद्धा प्रल्हादानं वडिलांना सद्गती प्राप्त व्हावी अशी इच्छा प्रकट केली. वैशाख शुद्ध चतुर्दशी म्हणजे नृसिंह जयंती विशेष याबद्दलची माहिती आपण ऐकलीत. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.